जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज अशा विषयावर बोलणार आहोत की सध्या म्हणजे कपाशीला जास्तीत जास्त पाते लागलेत, काही ठिकाणी कपाशी पिवळ्यासुद्धा झालेत. पण अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न होते की कपाशीला खूप काही पाते लागले, पण जे आपले कैरी असते, म्हणजे तुम्हाला मी एकदा दाखवतो, हे बा हे कैऱ्या, त्या कैऱ्यांची संख्या कमी प्रमाणात आहेत, पात्यांची संख्या तर खूप खूप आहेत आणि काही ठिकाणी कैऱ्या पण कमी आहेत आणि पात्यांची पण भरपूर प्रमाणात गळ झालेली आहेत आणि कपाशींची वाढ पण झालेली नाहीत. तर आपण अशाच विषयी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला, आपले परत एकदा आपल्या Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला नेहमी पाहायला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्याला या अवस्थेमध्ये म्हणजे ज्या वेळेस आपल्या कपाशीला भरपूर पाते लागलेत आणि बोंडांची संख्या म्हणजे कैरींची संख्या कमी प्रमाणात आहेत, तर आपल्याला अशा वेळेस याला खत व्यवस्थापन करणं जरुरीचं आहे. तर आपल्याला याला खत व्यवस्थापन करताना काही गोष्टींची काळजी घेणं जरुरीचं आहे आणि याला योग्य वेळी योग्य खताचीच मात्रा आपल्याला देणं जरुरीचं आहे, जेणेकरून आपल्या संपूर्ण पातेची कैरीत रूपांतर होईल. तर चला, आपला जास्त वेळ न घेता लवकरच आपल्या प्रश्नाचे उत्तर देऊयात. तर मित्रांनो, आपल्या याला आपल्या जर कपाशीला जास्तीत जास्त पाते लागलेले असतील, आपली कपाशी थोड्याफार प्रमाणात पिवळे असेल, तर आपल्याला खत व्यवस्थापन करताना याच्यामध्ये एक बॅग युरिया, त्याचबरोबर पंचवीस किलो एम ओ पी, ज्याला आपण म्युरेट ऑफ पोटॅश म्हणतो ते, आणि त्यासोबत पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, हे तिन्ही घेऊन याचे याचं आपल्याला खत व्यवस्थापन आपल्या कपाशीला करायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, आपले खत व्यवस्थापन करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं जरुरीचं आहे. ज्या टायमाला आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ओलावा असेल त्यावेळेसच आपल्याला खत टाकायचं आहे किंवा पावसाचा अंदाज पाहून आपल्याला हे खत व्यवस्थापन करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याचा तोटा होणार नाहीत आणि आपल्या कपाशीला लवकरात लवकर ते खत मिळेल. मी म्हणजे आत्ताच एक घंटा झाला असेल त्यावेळेस आपल्या खा कपाशीला खत टाकलेत, आपण इथे पाहू शकता. युरिया याच्यातच पोटॅश पण आहेत आणि मॅग्नेशियम पण आहेत, तिन्ही मिक्स करून मी याला खत टाकून दिलेले आहेत. तर आपण हे खत व्यवस्थापन केल्यानंतर आपल्या कपाशीची क्वालिटी पूर्णपणे हिरवी होईल, पाते गळसुद्धा कमी होईल आणि आपली जी बोंडाची साईज आहे म्हणजे या कैरीची साईज ही सुद्धा चांगल्यापैकी आपल्याला मिळेल. हे खत व्यवस्थापन करताना आपल्याला एक काळजी घ्यायची, जेणेकरून आपला नुकसान होणार नाहीत.
आपण ज्यावेळेस खत व्यवस्थापन करतो त्यावेळेस आपल्याला हे तिन्ही खतं म्हणजे मॅग्नेशियम, युरिया आणि पोटॅश हे तिन्हीही एकदाच मिक्स करायचे नाहीत. जसे आपल्याला घ्यायचे आहेत म्हणजे आपल्याला चार चार पाच पाच किलो किंवा दहा दहा किलोच खताचे मिक्स करायचे आहेत, नाहीतर याला खूप लवकर पाणी सुटतं, त्यामुळं आपली खत टाकण्याला आपल्याला अडचण येऊ शकते. त्यामुळं असं न करता आपल्याला एक बकेट किंवा दहा किलो किंवा पंधरा किलो खत घ्या, तितकंच मिक्स करा आणि तितकं टाका. त्यानंतर परत दहा किलो खत घ्या, तितकं मिक्स करा आणि तितकंच खत टाका. तर चला, आपले काही जर प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, त्याचं योग्य ते उत्तर दिलं जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्व शेतकऱ्याचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच शेतीविषयक नवनवीन माहिती घेऊन आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.